चिखली येथे आरोग्य तपासणी शिबिराचे व मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फॉर्म भरण्याचे आयोजन. तिरोडा तालुक्यातील ग्राम चिखली येथे दिनांक 28 ऑगस्टला सकाळी 11 ते दुपारी 4 वाजता दरम्यान अदानी फाउंडेशनतर्फे आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले. आरोग्य तपासणी शिबिरात नागरिकांचे जनरल चेकअप, नेत्र तपासणी, अस्थिरोग, स्त्रीरोग, बीपी, शुगर इत्यादी तपासण्या करण्यात आल्या व औषधोपचार करण्यात आले. या आरोग्य तपासणी शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तसेच चिखली येथे मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फॉर्म भरण्यात आले, ज्यामध्ये 65 वर्षांच्या वर वय असणाऱ्या नागरिकांनी मुख्यमंत्री वयोश्री योजनेचे फॉर्म भरून घेतले.